आईला ट्रॅक्टरचा गोठा झालाय, पप्पाला कळलं मला लय हानत्यान. आता काय करावं लागन? पीटरलाच बोलावं लागन.
हा, बोला ना, काय झालंय?
अहो, काय माहिती, बघा नाही, ट्रॅक्टरचा गोठाळा झाला, चालूच व्हाय ना.
हा, थांबा, बघतो.
पण मशीनचा गोठाळा नसेल ना झाला?
हा, मशीनचा नसन झाला गोठाळा. थांबा, बघून देता खरं मला काय झालंय.
अहो, पण पैशात लय खर्च नाही ना व्हायचा? एक तर लय तारमळे आधीच. बघा राव पाटकून ती काय ते करून द्या.
अहो थांबा, बघू देता खरं मला काय झालंय.
बरं बरं, चालतंय, पण खर्च लय काढ नका बरं का.
टाटर आणून बघा बरं. परत एकदा बघा, चालू होतोय का?
हायला, बरं झालं बा. पण काय झालं होता घोटाळा नेमका?
अहो, कशाचं काय, लय थोडा प्रॉब्लेम होता. मोकार टेन्शन घेता राव तुम्ही.
अहो, टेन्शनचं नाही, पण सध्या लय अडचण चालू आहे, काय सांगा तुम्हाला.
अहो, गोष्ट मग छोटी होती, पण त्याला तुम्ही ताणून ओढून किती मोठी केली राव. आणि अडचण तेवढी नसतीच, पण त्याचा विचार करून करून अजून त्याच्यावर ताव द्यायचा आणि त्याला जुरायचं, मग कळतं की एवढी मोठी तर अडचण मी नसती.
हा ना राव, मी तर किती टेन्शन घेतलं, सकाळपासून जेवलो पण नाही.
आणि तीच गोष्ट जर सकाळी तुम्ही शांत डोक्याने बघितली असती तर तुम्हाला त्या अडचणीचं समाधान सकाळीच भेटलं असतं.
हा ना राव, मीच मोकर आवची भाऊ गोष्ट केली.
चला, येऊ का?